नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्ज संदर्भात आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळात झालेल्या बैठकीत राज्यातील वीस बँकेतील शेतकऱ्यांचे तब्बल दीड लाख रुपयापर्यंतचे कर्जमाफीची घोषणा आम्ही लवकरच जाहीर करू. याबद्दलचा आपण लाईव्ह व्हिडिओ सुद्धा आपण पाहणारच आहोत. पण शेतकरी मित्रांनो, आपणास माहीतच आहे की देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ आणि लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला एकवीसशे रुपये देऊ असा वचननामा जाहीर केला होता. तो शब्द आज खरा ठरताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. खरे तर दहा मार्चला अर्थसंकल्पातच कर्जमाफी केली जाईल असं शेतकरी बांधवांना वाटलं होतं, पण ती झालीच नाही. यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर नाराज झाला होता आणि विरोधकांनी कर्जमाफीचा मुद्दा मोठ्या प्रमाणे उचलला. पण आता मंत्रिमंडळात ठरलेल्या वीस बँका कोणत्या आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहेत, पाहूयात याबद्दलची सविस्तर माहिती आणि यादी आलेली आहे. आणि ती म्हणजे पहिलीच बँक आहे Union Bank, Bank of India, Bank of Maharashtra, UCO Bank, State Bank of India, Bank of Baroda, Punjab National Bank, Indian Bank, Central Bank of India, Canara Bank, Punjab and Sind Bank, H D F C Bank, I C I C Bank, Axis Bank, Kotak Mahindra Bank. या बँकेतील ज्या शेतकऱ्यांना कर्ज घेतलेलं आहे त्या शेतकऱ्यांचं दीड लाखापर्यंत कर्जमाफीची घोषणा लवकरच आम्ही करणार आहोत अशी माहिती मन मंत्रिमंडळाच्या बैठकीत करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.